हजारो वर्षापूर्वी महाराष्ट्राचा दख्खनचा भूभाग दंडकारण्य म्हणून ओळखला जात होता. धार्मिकतेच्या दृष्टीने रामायणात डोकावताना रावणाची बहीण शूर्पणखा ही नाशिक, कल्याण, कोकण भागात राज्य चालवत होती, तर तिचा पुत्र चंद्रसेन म्हणजेच रावणाचा भाचा आजच्या सातारा, कराड, कोल्हापूर भागात राज्यकारभार पाहत होता. याच दरम्यान प्रभू रामचंद्र, सीतामाई व बंधू लक्ष्मण वनवासात असताना त्यांचा वावर या परिसरात राहिला असल्याच्या कथा सांगितल्या जातात. त्याला या परिसरात असलेल्या चंद्रसेन महाराजाच्या मंदिरांमुळे उजाळा मिळतो. गडावरील वनराईमध्ये तपश्चर्या करत असताना लक्ष्मणाकडील एका शस्त्रामुळे नजरचुकीने लागल्यामुळे चंद्रसेनाचे दोन्ही हात कोपरापासून तुटले आणि तरीही त्यांनी तपश्चर्या करत राहिला आणि तपश्चर्या पूर्ण करून तो महादेवाचाच अवतार आहेत असे त्यांच्या निदर्शनास आले. लक्ष्मणाने व रामदेवांनी चंद्रसेनाला कुलदैवत म्हणून तुमची पूजा केली जाईल असा वर दिला. त्यानुसार या परिसरामध्ये आजही विविध गावांमध्ये कुलदैवत म्हणून चंद्रसेन महाराजांची पूजा भक्तिभावाने केली जाते. त्यापैकीच तळबीडच्या पाठीमागे असलेल्या वसंतगडावरती चंद्रसेन महाराजांचे मंदिर आहे. या मंदिरातील मूर्तीच्या मुखवट्या पाठीमागे असलेल्या पुरातन मूर्तीचे दोन्ही हात तुटलेल्या अवस्थेत दाखवलेले आहेत. ते आजही आपल्याला पाहायला मिळतात. त्यामुळे या आख्यायिकाला दुजोरा मिळतो. अनेक घरंदाज मराठी घराणी चंद्रसेनला आपले कुळदैवत मानतात. वसंतगड सातारा जिल्ह्यामधील कराड तालुक्यातील इतिहास प्रसिद्ध किल्ला आहे. तळबीड गाव हे वसंतगड या किल्ल्याच्या पायथ्याचे गाव आहे. हा किल्ला पुणे बेंगळूर या राष्ट्रीय महामार्गावरील उंब्रज आणि कराड यांच्यामध्ये पश्चिमेकडे आहे. महामार्गावरील तळबीड फाट्याला उतरून 3 किलोमीटर पश्चिमेकडे असलेल्या तळबीड या गावाला जावे लागते. कराडवरून आपल्याला STची सोय देखील आहे. वसंतगड हा तळबीड परिसराचे रक्षण करण्यासाठीचा दुर्ग होता. मराठा साम्राज्याचे सरसेनापती हंबीरराव मोहिते आणि त्यांची कन्या रणरागिणी महाराणी ताराबाई या तळबीडच्या आहेत. पुणे सातारा महामार्गावरील उंब्रज ते कराड दरम्यान असणाऱ्या तळबीड फाट्यावरून आपणास सरनोबतांच्या गावांची कमान नजरेस पडते. तिथून आत 3 किलोमीटर आल्यावर समोर तळबीड गावात सरसेनापती हंबीरराव मोहिते यांच्या पवित्र समाधीचे दर्शन घेता येते. गावात पोहोचताच समाधीस्थळी असलेल्या प्रवेशद्वाराची कमान आपल्याला दिसते. कमानीतून आत आल्यावरती प्रवेश करता समोर हंसाजी उर्फ हंबीरराव मोहिते यांची छत्रीखालील समाधी नजरेस पडते.
सरसेनापती हंबीरराव बाजी मोहिते यांचा कार्यकाळ 1672 ते 1687 दरम्यानचा. त्यांचे मूळ नाव हंसाजी संभाजी बाजी मोहिते असे आहे. हंबीरराव हा किताब त्यांना शिवरायांनी सरसेनापती झाल्यावरती दिला, तर बाजी हा किताब त्यांना त्यांच्या घराण्यातील त्यांचे पंतोबा रतोजी मोहिते यांना निजामशहाने बाजी हा किताब दिला होता. हंबीरराव मोहिते यांच्या आत्या तुकाबाई या शहाजीराजांच्या म्हणजेच थोरल्या महाराजांच्या पत्नी, तसेच त्यांची बहीण सोयराबाई ही छत्रपती शिवाजी महाराजांच्या पत्नी होत्या. तर बहीण अनुबाई या व्यंकोजी महाराजांच्या पत्नी, तर त्यांची मुलगी रणरागिणी ताराराणी छत्रपती हे राजाराम छत्रपती महाराजांच्या पत्नी होत्या. स्वराज्याचे तिसरे सेनापती म्हणून त्यांची नियुक्ती झाली होती. या पदाला साजेशी अशी कामगिरी त्यांनी बजावली. छत्रपती संभाजी महाराजांना गादीवर बसवण्यासाठी त्यांचा सिंहाचा वाटा होता. 16 डिसेंबर 1687ला मोगलांचा सर्जाखान विरोधात लढाईमध्ये वाई परिसरात तोफेचा गोळा लागून त्यांना वीरमरण आले. अशा या शूरवीर हंबीरराव मोहिते यांची मूळ समाधी व दुर्ग वसंतगड तळबीड या गावात आहे. त्यांचा वाडा कालांतराने नष्ट झाला, परंतु त्यांच्या पुढच्या पिढ्यांनी तळबीडात वास्तव्यास आहेत. त्या मोहिते घराण्याचा वारसा त्यांनी व्यवस्थितपणे जपलेला आहे. तर आज आपण या तळबीडच्या संरक्षणार्थ उभा असलेल्या वसंतगडा दुर्गाला भेट देत आहोत. तळबीड गावातील गावकऱ्यांना विचारल्यानंतर गडावरती जाणारी पायवाट आपल्याला ते सांगतात. गडावरती जाताना वर जाणाऱ्या पायरी मार्ग तयार होताना आपल्याला पाहता येतो. पायरी मार्गाने वरती जात असताना वाटेमध्ये चंद्रसेन राजाचे देऊळ आपल्याला पाहता येते. ज्यांना गडावरती चंद्रसेन राजाचे मंदिरात दर्शन घ्यायला जमत नाही त्यांच्यासाठी सोयीसाठी खाली चंद्रसेन राजाचे दुसरे देऊळ बांधण्यात आलेत. याच वाटेने पुढे आपल्याला गडावर जाण्याची पायवाट सापडते. काही अंतराने पायऱ्या संपतात आणि आपली मळलेली पायवाट सुरू होते. वाटेमध्ये एक अनगड देव आपल्याला पाहता येतो. या अनगड देवाच्या मूर्तीला गावातील लोक मरगळ मसू असे म्हणून संबोधतात.
याच वाटेने पुढे चालत राहिल्यानंतर आपल्याला गडाची तटबंदी आणि प्रवेशद्वार दिसू लागते. वाटेवरती उद्ध्वस्त झालेल्या पायवाटेचे दगडी अवशेष तसेच तटबंदीचा ढासळलेल्या भागातले काही अवशेष आपल्याला पाहायला मिळतात. इंग्रजांच्या ताब्यात जेव्हा हा किल्ला गेला तेव्हा त्यांनी तटबंदीवरती तोफांचा भडीमार केला आणि त्याच्याचमुळे याची तटबंदी ढासळलेली आहे. प्रवेशद्वाराकडे जात असताना डाव्या हाताला गणेशाचं देऊळ दिसते. या देवळामध्ये सुबक अशी गणेशाची सुंदर मूर्ती आहे.
रावणाचा भाचा.
गणेशाचे दर्शन घेऊन आपण गडाच्या भग्न दरवाजातून गड प्रवेश करायचा. इंग्रजांच्या काळात झालेला तोफेचा भडीमार तसेच इतक्या वर्षाचा ऊन वारा पाऊस झेलून देखील तटबंदीचा काही भाग अजूनही शिल्लक आहे. इथून पुढे गेल्यानंतर प्राचीन काळापासून अस्तित्वात असलेल्या कातळ कोरीव पायऱ्या आपल्याला पाहायला मिळतात. गडाच्या भग्न गोमुखी अशा प्रवेशद्वारातून आत जाताना तेव्हाच्या प्रवेशद्वाराची आपल्याला कल्पना करवते. आपण गड प्रवेश केल्यानंतर समोर गडाचा नकाशा व गडाची माहिती असलेला फलक पाहता येतो. प्रवेशद्वारातून आत आल्यानंतर बाजूला काही देवड्याचे भग्न अवशेष तर समोर काही बांधकामाचे अवशेष दिसतात. काही दगडांवरती नक्षीचे कोरीव काम देखील पाहता येते. गडाच्या डाव्या बाजूला पुढे गेल्यानंतर पूर्वेला एक मारुतीचे छोटेखानी मंदिर आहे. पूर्वी इथे मोठे मंदिर असावे, परंतु आज मारुतीची जीर्ण झालेली मूर्ती इथे पाहायला मिळते. तिचे दर्शन घेऊन आपण गडाच्या नकाशाची पूर्ण माहिती घेऊन गड फेरी चालू करायची. ज्या ठिकाणी नकाशाचा फलक लावला आहे त्याच्याच डाव्या बाजूला एक पाण्याचा हौद आहे, त्याच्यात सध्या गाळ साचलेला आहे. गडाच्या चारही दिशांना चार भव्य असे ढालकाठी बुरुज पाहता येतात.
वसंतगड किल्ल्याची निर्मिती भोज राजा शिलाहार याने केल्याचे सांगितले जाते. 1659मध्ये शिवरायांनी वसंतगड स्वराज्यात समावेश करून घेतला. मसूरचे पूर्वापार वतनदार असलेल्या महादजी जगदाळे यांचा वसंतगड हा बालेकिल्ला होता. मसूरच्या जगदाळ्यांनी आदिलशाही परंपरेने चाकरी केली. अर्थात महाराजांना विरोध करणे त्यांना भागच पडले. महादजी जगदाळे हे तर शाही नोकर म्हणून अफजलखानाच्या सांगाती प्रतापगडच्या आखाड्यात उतरले होते. त्यात खान संपला. शाही फौजेची दाणादाण उडाली. त्यात महादजी जगदाळे तळबीड गावाजवळ महाराजांच्या हाती जिवंत सापडले. महाराजांनी त्याचे हात तोडले आणि वसंतगडाचा स्वराज्यात समाविष्ट करून घेतले. यात महादजीला 8-10 वर्षाचा पोरगा होता. जिजाऊ साहेबांनी अगदी आजीच्या मायेने या पोराला आपल्याजवळ सांभाळले. त्याला शहाणे केले व तो स्वराज्याचाच झाला. पुढे जिंजीहून परत आल्यानंतर छत्रपती राजाराम महाराज काही दिवस वसंतगडावर मुक्कामास असल्याचे सांगितले जाते किंवा मुक्कामास होतेच. दिल्लीचा मुघल बादशाह औरंगजेब 1618 ते 1707 दक्षिणेत मराठ्यांविरुद्ध त्यांनी मोहीम उघडली होती. छत्रपती संभाजी महाराजांच्या शक्तीने मराठी राज्याचे रक्षण केले होते. औरंगजेबाने 1689मध्ये छत्रपती संभाजी महाराजांची निर्घृण हत्या केली. त्यानंतर छत्रपती राजाराम, महाराणी ताराबाई यांनी मोगलांविरुद्ध टक्कर आणि संघर्ष दिला. त्यानंतर औरंगजेबाने वसंतगड घेण्याची मोहीम उघडली होती. तोफखाना प्रमुख मीर आतिश तरबियत खान यांनी मोगल्या तोफा आणून किल्ल्याच्या तटावर मारा सुरू केला आणि 4 दिवसांनी वसंतगड मोगलांना जिंकता आला आणि त्यांनी तेव्हा किल्ल्याचे नाव किल्ली दे फते अर्थात यशाचे किल्ली असे ठेवले. प्रवेशद्वारापासून डाव्या बाजूला असलेल्या हनुमानाच्या मंदिरापासून डाव्या बाजूने गडफेरी चालू केली असता गडाच्या डाव्या बाजूला प्रथम पूर्वेला असणारा बुरुज लागतो. या पूर्व बुरुजाच्याच बाजूला एक शौचकूप असून पुढे गेल्यानंतर आपल्याला दक्षिण बुरुज लागतो. या दक्षिण बुरुजाला अलीकडेच एक चोर दरवाजा आहे. इथून खाली गेल्यानंतर आपल्याला चोर दरवाजा पाहता येतो, पण पुढे तो बंद झालेला आहे.
गडाच्या मध्यभागामध्ये 3 भव्य तलाव आहेत. त्याची नावे गंगा, कृष्णा आणि कोयना तलाव अशी आहेत. गडावरती राहणाऱ्यांसाठी वर्षभर पाण्याची सोय होईल अशा या तलावात खूप मोठा पाणीसाठा पाहायला मिळतो. याच्यात भरपूर गाळ साचलेला आहे. गेल्या अनेक वर्षापासून टीम वसंतगड या संवर्धन संस्थेमार्फत हा गाळ काढण्याचे कार्य सुरू आहे. तसेच पुढे पश्चिम बुरुजावर असलेला पश्चिम दरवाजाची डागडुजी आणि ढासळलेला भाग पुनर्बांधणी करून त्याची करण्याचे कार्य देखील टीम वसंतगड यांच्यामार्फत दुर्गसेवकांमार्फत केले जात आहेत. गडावर असलेले चारही बाजूंचे चारही बुरुज डौलदार असून त्यावर चढण्यासाठी दगडी जिनेही आहेत. गडाच्या पश्चिम भागामध्ये गोमुखी बांधणीचा दरवाजा असून त्याचे नाव नाईक बाबा दरवाजा असे आहेत. आपण पश्चिमेचा बुरुज पाहिल्यानंतर याच दरवाजाकडे वाट पकडायची. पश्चिम बुरुजाच्या बाजूला असलेल्या पश्चिम दिशेला असलेला म्हणून पश्चिम दरवाजा किंवा नाईक बाबा दरवाजा म्हणून या दरवाजाची ओळख आहे. हा गोमुखी बांधणीचा दरवाजा काही वर्षापूर्वी ढासळलेला होता. त्याच्या डागडुजीचे काम गावकरी, प्रशासन आणि संवर्धन संस्थेमार्फत काही वर्षापासून चालू आहे. आणि या गोमुखी दरवाजाच्या प्रवेशद्वारावरती हनुमानाची सुंदर अशी मूर्ती कोरलेली आपल्याला पाहायला मिळते. वसंतगड हा अवशेष संपन्न गड आहे. गडावरती 2 प्रवेशद्वार, 4 बुरुज, बुरुजावर चढण्यासाठीच्या जिने, अनेक सारी मंदिरे, मूर्त्या, बांधकामाचे अवशेष, वाड्याचे अवशेष, विहिरी, तलाव, मंदिरे अशा अनेक गोष्टी आणि तसेच समाध्या देखील इथे पाहायला मिळतात. यावरती संवर्धनाचे काम देखील चालू असल्याचे दिसते. तलावामधला गाळ काढणे, पश्चिम दरवाजाची डागडुजी करणे, बुरुजांवरती आणि तटबंदीवरती असलेली झाडे तोडण्याचे कामही चालू आहे. गडाचा विस्तार मोठा असल्याने काम अवघडच आहे.
पश्चिम दरवाजा पाहून झाल्यानंतर समोरच आपल्याला कृष्णा आणि गंगा तलाव बाजूला दिसतात. त्याच्याच बाजूने काही समाध्या देखील आपल्याला पाहायला मिळतात, पण या समाध्या अनोळखी असल्यामुळे यांची ओळख आपल्याला काही होत नाही. इथून पुढे आपल्याला मंदिराकडे जाणारी वाट पकडायची. गडावरती असलेल्या उत्तर बुरुजावरून मंदिराकडे जाताना वाटेमध्ये आपल्याला काही वाड्याचे अवशेष देखील पाहायला मिळतात. त्याच्याच बाजूला सदरेचे किंवा त्या काळी अस्तित्वात असलेल्या कामकाजासाठी बनवलेल्या कचेऱ्यांचे अवशेष देखील बघायला मिळतात. गडाच्या मधोमध अगदी उंचावरती चंद्रसेन महाराजांचे मंदिर आहे. तिकडे जात असताना अलीकडेच विठ्ठल रखुमाईचे मंदिर आपल्याला लागते. विठ्ठल रखुमाईची नवी मूर्ती आता सिंहासनावरती बसवली आहे. जुनी मूर्ती आपल्याला बाजूला पाहायला मिळते. मंदिराकडे वर जातेवेळी आपल्याला डाव्या बाजूने व उजव्या बाजूने मंदिरालगत असलेली बांधलेली तसेच आत्ता सध्या ढासळलेल्या अवस्थेत असलेल्या तटबंदीचे अवशेष पाहता येतात. मंदिरावरती जात असताना उजव्या बाजूला आणखी एक छोटेखानी मंदिर आहे. याच्या बाहेर सुंदर असा नंदी आहे आणि आतमध्ये महादेवाची पिंड, डाव्या बाजूला गणेशाची सुबक अशी जीर्ण झालेली मूर्ती पाहता येते, तर उजव्या बाजूला एका देवीची मूर्ती बसवलेली आहे.
समोर मंदिरात प्रवेश करताना प्रवेशद्वारावरती डाव्या बाजूला शंकराची पिंडीची पूजा करणाऱ्या व्यक्तीचे शिल्प कोरलेले पाहायला मिळते. आतमध्ये गेल्यानंतर मंदिराच्या समोर दोन भव्य अशा दीपमाळा पाहायला मिळतात. या दीपमाळ्याच्या खाली अनेक गजशिल्प पाहायला मिळतात. तर उजव्या बाजूला शेषाशाही विष्णूची भग्न अवस्थेत असलेली मूर्ती पाहायला मिळते. डाव्या बाजूला अनेक विरगळी पाहायला मिळतात. तर मागच्या बाजूला समाधी सदृश्य असलेला चौथरा बघायला मिळतो. पण नक्कीच ही समाधी असेल असे वाटत नाही. चंद्रसेन देवाची मूर्ती ही रामायण काळातील आहे असे सांगितले जाते. जोगेश्वरी माता आणि चंद्रसेन महाराज यांचा विवाह लावण्याची प्रथा आजही या भागात आहे. त्यामुळे मंदिरातील चंद्रसेन महाराजांच्या मूर्तीला एक हात नाही. त्यांचा उजव्या बाजूस जोगेश्वरी मातेची मूर्ती आहे, तर डाव्या बाजूला जनाई देवीची मूर्ती आहे. ही जनाई देवी चंद्रसेन देवाची बहीण आहे असे काहींचे मत आहे. चंद्रसेन देवाची उपासना व वारी केल्यास सर्व दुःखबाधा दूर होते असे अनेकांना अनुभव किंवा अशा अनेकांची मान्यता आहे. भक्तांनी चंद्रसेन देवाची मंदिरे आपापल्या गावी बांधली आहेत. त्यात निमसोड, रायगाव, धोडवाडी, पलसगाव म्हणजेच पळसगाव, कोळ, पुसळेवाडी, विटा, खोडद अशा अनेक गावात चंद्रसेनांची मंदिरे आहेत. मूळचे राष्ट्रकूट वंशज असणारे राणा राठोड यांचे पुत्र कामराज यांनी घाटगे किताब मिळवत जहागिरी व मनसब वंशपरंपरागत मिळवली. याच कामराज राजे घाटगे यांच्या वंशज शाखा असणारे व चंद्रसेन देवाला कुळदैवत मानणारे निमसोड गावी राजे घाटगे मंडळींची चंद्रसेन देवाची 3 मंदिरे उभारली आहेत. महाराष्ट्रातील काही दुर्ग हे त्यांच्या नावापेक्षा त्या दुर्गाखाली असलेल्या गावांमुळे प्रसिद्ध आहेत. असेच काही भाग्य तळबीड गावाला लाभलेले आहे. पराक्रम आणि शौर्य यांचे कोंदण लाभलेल्या तळबीड गावात सेनापती हंबीरराव मोहिते उर्फ हंसाजी मोहिते यांची समाधी आहे. तळबीड गाव व छत्रपती शिवाजी महाराज यांचे एक अनोखे नाते होते. शहाजीराजे यांच्या दुसऱ्या पत्नी तुकाबाई म्हणजेच महाराजांच्या सावत्र आई या तळबीड गावच्या म्हणजेच एक प्रकारे हे महाराजांचे आजोळच आहे. शिवाजी राजांच्या दुसऱ्या पत्नी सोयराबाई या देखील तळबीड गावच्या म्हणजे महाराजांचे हे सासरच आहे. इतकेच नव्हे तर राजाराम महाराजांच्या पत्नी ताराबाई म्हणजेच महाराजांच्या सून या देखील तळबीड गावच्याच. या नात्याने तळबीड हे महाराजांचे सोयर संबंध असलेले गाव. या गावाने स्वराज्याच्या कार्यात सतत आपले योगदान दिलेले आहे. स्वराज्याच्या यज्ञकुंडात एक नव्हे तर सेनापती हंबीरराव व रणरागिणी ताराबाई यांच्या रूपाने दोन आहुत्या दिल्या आहेत. असे असले तरी तळबीड गावात असलेली सेनापती हंबीरराव मोहिते यांची समाधी आजही बऱ्याच लोकांना अपरिचितच आहे. मुंबई बेंगळूर महामार्गाच्या जवळ असलेल्या या समाधीला नक्कीच एकदा सर्वांनी भेट द्यायला हवी. त्यातला त्यात वेळ काढून तळबीडच्या पाठीमागे तळबीड आणि कराडचे वर्षानुवर्षे संरक्षण करत आलेल्या या तळबीडच्या वसंतगडाला देखील नक्कीच भेट द्यायला हवी. सरसेनापती हंबीरराव मोहिते यांच्या समाधीच्या चौथऱ्यावरती नव्याने बांधलेला घुमट असून समोरील बाजूस बाग उभारलेली आहे. या समाधी चौथऱ्याशिवाय गावात अजून 3 समाधी चौथरे असून त्यातील एक चौथऱ्याला 4 विरगळी टेकून ठेवलेल्या आहेत. हे समाधी चौथरे कोणाचे आहेत याबद्दल निश्चित माहिती उपलब्ध नाही. स्वराज्य निर्मितीसाठी सैन्यात महत्त्वपूर्ण कामगिरी बजावलेले व शिवाजी महाराजांच्या अष्टप्रधान मंडळातील सरसेनापती हंबीरराव मोहिते यांचे तळबीड हे गाव आहे. नेसरीच्या लढाईमध्ये सेनापती प्रतापराव गुजर धारातीर्थी पडल्यावर सेनापती पदाची जबाबदारी हंबीरराव मोहिते यांच्यावर पडली व ती त्यांनी तितक्याच समर्थपणे सांभाळली. स्वकर्तृत्वाने व पराक्रमाने मिळवलेले सरसेनापतीपद हंबीरराव मोहिते यांनी तितक्याच समर्थपणे पेलले. 16 डिसेंबर 1684 रोजी मोगलांशी लढताना वाई येथे तोफगोळा लागून सेनापती हंबीरराव मोहिते धारातीर्थी पडल्यावर त्यांची समाधी त्यांच्या तळबीड या मूळ गावामध्ये बांधली गेली. छत्रपती राजाराम महाराज यांच्या निधनानंतर हंबीररावांच्या कन्या ताराबाई मोगलांचा कर्दनकाळ बनून उभा ठाकल्या. संताजी धनाजी यांचे नेतृत्व निर्माण करण्यात महाराणी ताराबाई यांचा मोलाचा वाटा होता. गड हा अवशेष संपन्न आहे. गडावरती इंग्रजांनी तोफेच्या भडीमाराने जरी भग्न केलेले प्रवेशद्वार असले तरी ते आजही डौलाने उभे आहे. आत जाताना डाव्या हाताला एका घुमटीमध्ये गणेशाची सुंदर मूर्ती आहे. तेथून सरळ पुढे वाटेने गेल्यानंतर मध्यभागी चंद्रसेन महाराजांच्या मंदिराजवळ आपण येऊन पोहोचतो. मंदिर सुरेख असून गाभाऱ्यात चंद्रसेन महाराजांची मूर्ती आहे.
चैत्रातल्या पंधरवड्यामध्ये वसंतगडावर मोठी जत्रा भरते. मंदिराच्या पलीकडे जुन्या राजवाड्याचे अवशेष दिसतात. मंदिर परिसर पाहून डाव्या बाजूला मंदिराबाहेरील वाटेने पुढे गेल्यावरती वाटेत चुन्याच्या घाणीचे अवशेष पाहायला मिळतात. कोयना तळे व कृष्णा तळे अशी दोन मोठी तळे तसेच गंगा तलाव देखील या गडावरती आहे. गडावरती जुन्या समाध्या, सतीशिळा आहेत. चारही बाजूंना चार डौलदार बुरुज आहेत. त्यावर चढण्यासाठी दगडी जिनेही आहेत. गडाच्या पश्चिमेला गोमुखी बांधणीचा दरवाजा आहे, त्याच्यावरती तटबंदी आहे. हे सर्व अवशेष या गडावरती आपल्याला पाहायला मिळतात. त्यामुळेच या गडाला एकदा नक्की भेट द्यायला पाहिजे आणि दुर्ग संवर्धन संस्थेला मदत म्हणून प्रशासनाने देखील या गडाकडे तेवढ्याच गांभीर्याने पाहिले पाहिजे.